राहुल गांधी यांनी विदेशात जाऊन आरक्षण रद्द करण्याचे विधान करून आरक्षण विरोधी भूमिका मांडली व भारताची बदनामी केली. या विरोधात आज भारतीय जनता पार्टी कोल्हापूरच्या वतीने ऐतिहासिक बिंदू चौकात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोनच दिवसापूर्वी काँग्रेसचे राहुल गांधी हे परदेशात असताना त्याने एक धक्कादायक विधान केलं की आरक्षण रद्द केलं पाहिजे. 1947ला स्वातंत्र्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेत मागास असणाऱ्या समाजांना आरक्षण दिलं पाहिजे आणि तो समाज जोपर्यंत सगळ्या क्षेत्रात पुढे येत नाही तोपर्यंत आरक्षण रद्द करू नये असं म्हटलं होतं. एकीकडे काँग्रेस भारतीय जनता पार्टीवर असा कायम आक्षेप घेत आले की हे आरक्षणाचे मारेकरी आहेत, विरोधक आहेत. पण या लोकसभा निवडणुकीत त्यांना थोडं जे यश मिळालं त्याचं कारण होतं की भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला मतदान करू नका. पण 2 महिने निवडणुकीला होतात न होतात तोपर्यंतच राहुल गांधी असं म्हणतात की हे आरक्षण रद्द केलं पाहिजे. यावरनं काँग्रेसचा खरा चेहरा कळालेला आहे समाजाला. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेत सर्व आमच्या मागासवर्गीय समाजाला किंवा ज्या समाजाला सातत्यानं काँग्रेसनं गाजर दाखवलं त्या समाजाला मी विनंती करू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे खरे मारेकरी हे काँग्रेसवाले आहेत, राष्ट्रवादीवाले आहेत आणि नव्यानं उद्धव ठाकरे यांचा जो शिवसेना आहे ते आहेत. महाराष्ट्रात जास्तीत जास्त काळ काँग्रेसची सत्ता होती. जास्तीत जास्त मंत्री, मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे होते, पण त्यांनी पण मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही आणि आपल्या देवेंद्रजी आणि चंद्रकांतदादा पाटील यांनी आरक्षण देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं काँग्रेसचा खरा चेहरा आता समाजासमोर आलेला आहे आणि हे दुटप्पी असणारे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा गटाचे उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही आरक्षणाची मारेकरी आहे हे जनतेसमोर आलेलं आहे. या निमित्तानं आम्ही हा मुद्दा घेऊन जनतेसमोर जाऊन येणाऱ्या विधानसभेत जे गोरगरिबांचं, जे सर्वसामान्यांचं सरकार आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिंदे साहेबांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी ही जनतेबरोबर राहून जनतेला काँग्रेसचा खरा चेहरा दाखवून देईल. धन्यवाद.